आरक्षण दिलं नसतं तर आज सरपंच साहेब तुम्ही या ठिकाणी सरपंच झाले नसते. जर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं नसतं तर या ठिकाणी राष्ट्रपती या आमच्या मुर्मुताई झाल्या नसत्या. जर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं नसतं तर एससी समाजाचा माणूस या ठिकाणी पुढे आला नसता. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी घटनात्मक आरक्षण दिलं. एकदा नेपाळला गेलो मी सरपंच साहेब. नेपाळला गेल्यानंतर त्या ठिकाणी पाहतो तर काय, ज्या तथागत भगवान गौतम बुद्धांचा 2500 वर्षापूर्वी या ठिकाणी जन्म झाला, या धरतीमध्ये जन्म झाला, या भारत भूमीमध्ये जन्म झाला आणि जगात भगवान गौतम बुद्धांचा विचार आणि पंचशीलाचा ध्वज फडकला. त्या नेपाळमध्ये जेव्हा एकदा मी गेलो राहुल भाई, तर गेल्यानंतर अनिल भाई त्या ठिकाणी पाहिलं तर प्रत्येकाच्या दुकानामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येक दुकानामध्ये तुम्ही जाऊन या, तुम्ही पण जाऊन या, मी पाहिलं ते तुम्हाला सांगतो. त्या ठिकाणी पाहिलं तर तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती प्रत्येक दुकानामध्ये त्या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या दुकानावरती होती. कशासाठी होते? भगवान गौतम बुद्ध हे जे आहे हे साक्षात या ठिकाणी तुम्ही जर या ठिकाणी तुमच्या घरामध्ये तुम्हाला सुख, समृद्धी, शांती, प्रगती, आर्थिक संपन्नता, या ठिकाणी धन दौलत, प्रॉपर्टी, जमीन जुमला जर पाहिजे असेल, ते नेपाळच्या लोकांची भावना आहे की लुंबिनीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध अखंड भारतामध्ये जन्माला आले आणि भगवान गौतम बुद्धांचा वास आमच्या या ठिकाणी घराघरामध्ये, दुकानामध्ये आहे. म्हणून त्या हिंदू राष्ट्रामध्ये भगवान गौतम बुद्धाला पदोपदी या ठिकाणी पुजलं जातं. ही भगवान गौतम बुद्धांची किमी आहे. जगामध्ये सगळीकडे भगवान गौतम बुद्धांच्या नावाने या ठिकाणी राष्ट्र उभी राहिलेली आहेत संपूर्ण जगामध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी जे आहे भुसावळमध्ये अनेक मंदिरं, अनेक मस्जिद, अनेक या ठिकाणी बुद्धविहार तोडण्याचा प्रयत्न जेव्हा रेल्वेच्या प्रशासनाने केला, आरपीएफ फोर्स आली, जीआरपी फोर्स आली, मिलिटरी फोर्स आली, सर्व यंत्रणा त्या ठिकाणी आली. मी म्हटलं, एकाही हिंदूंच्या मंदिराला जर तुम्ही हात लावाल तर मग जगन सोनवणे या ठिकाणी तुमच्या विरोधात जन आंदोलन करेल, रेल रोको करेल. मंदिरात आम्ही या ठिकाणी वाचवलीत, हिंदूंच्या मंदिराला आम्ही या ठिकाणी हात लागू दिला नाही, या ठिकाणी मुसलमानांच्या मस्जिदीला आम्ही हात लागू दिला नाही, भगवान गौतम बुद्धांच्या बुद्ध विहाराला आम्ही या ठिकाणी हात लागू दिला नाही. या फुलगावमध्ये देखील अनेक मंदिरं आहेत, ही मंदिरं टिकली पाहिजे, राहिले पाहिजे. परंतु त्याचबरोबर या ठिकाणी या देशाची एकता, एकात्मता, अखंडता, संस्कृती, जे सर्व धर्म समभावाची, धर्मनिरपेक्षतेची संमिश्र जी संस्कृती आहे, त्याच पद्धतीने भगवान गौतम बुद्धांचा बुद्धविहार देखील टिकलं पाहिजे. या मताचे, या विचारांचे आम्ही आहोत. सरपंच साहेब, एक क्रांतिकारी निर्णय घेऊन टाका. आणि म्हणून या ठिकाणी जे आहे आम्ही पाहिलं असेल आमचा नाथा भाऊ, नाथा भाऊंचा काय दोष आहे सरपंच साहेब तुम्ही सांगा. नाथा भाऊंना या ठिकाणी ओबीसी असल्यामुळे त्यांच्या मुलाचा वयाचा देवेंद्र फडणवीस शेंडीवाला तो या ठिकाणी मुख्यमंत्री चालतो, परंतु या ठिकाणी आमच्या कर्तबगार ओबीसी लीडर नाथाभाऊ या ठिकाणी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची क्षमता असताना देखील का चालत नाही याचा विचार सरपंच साहेब तुम्ही करा.
कारण की या ठिकाणी आपण सर्वांना माहिती आहे, जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाचा पहिला प्रधानमंत्री कोण होणार? पहिला प्रधानमंत्री कोण होणार? जेव्हा या ठिकाणी महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांची मीटिंग झाली आणि या देशाचा पहिला प्रधानमंत्री स्वातंत्र्यानंतरचं जर कोणाचं करायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान म्हणत होतं की या देशातला the great लेवा झाला पाहिजे, ओबीसी झाला पाहिजे. हे आमच्या सर्वांचं या ठिकाणी होतं. झाली, महात्मा गांधीजींनी त्या ठिकाणी मौन धारण केलं आणि संपूर्ण देशभरातून या ठिकाणी अहवाल आला, संपूर्ण देशातून अहवाल आला, सगळ्या राज्य कमिट्यांचा, केंद्र कमिटीचा, सेंट्रलचा, सर्वीकडून अहवाल आला की या ठिकाणी या देशाचा प्रधानमंत्री the great लेवा लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल होतील. हा इतिहास आहे. परंतु त्या ठिकाणी the great लेवा सरदार वल्लभभाई पटेल लोहपुरुष यांना बाजूला केलं आणि तो शेंडीवाला काश्मीरी, तो पंडित, त्याची लायकी नसताना तो या ठिकाणी या देशाचा पहिला प्रधानमंत्री झाला आणि आमचा the great लेवा पाटील समाजाचा माणूस प्रधानमंत्री झाला नाही. हा इतिहास पुन्हा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नाथाभाऊंना डावलून करण्यात आला. शेंडीवाले, भटजी, शेटजी आम्हाला SC, ST, ओबीसीचा आरक्षणाला विरोध करतात. तुम्ही आम्ही मित्र आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की SC, ST, OBC ही आरक्षणवादी शक्ती, हे मित्र शक्ती आहे आणि ज्या दिवशी मित्र शक्ती या देशामध्ये एकत्र येईल त्या दिवशी या देशामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. सरपंच साहेब, तुम्ही आमचे मित्र आहात, तुम्ही आमचे मित्र आहात, आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्हाला पंचायत समितीमध्ये पाठवू, जिल्हा परिषदेमध्ये पाठवू आणि तुमच्यासाठी जीवाचं रान आम्ही या ठिकाणी करू. अशा व्यक्तींची आम्हाला गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे आहे, ज्या पद्धतीने भुसावळच्या नगरपालिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 1952ला सभा झाली, त्या ग्राउंडचं मी नामांतर केलं, पूर्णाकृती पुतळा आणला, असे विविध काम या ठिकाणी केले. त्याच पद्धतीचं काम एक सरपंच म्हणून तुम्ही या ठिकाणी करा अशी अपेक्षा तुमच्याकडून आहे. जाता जाता काय झालं, एक दीपक वानखेडे नावाचा व्यक्ती त्या वरणगाव फॅक्टरीमध्ये पैदा झाला आणि एक चंद्रकांत हरिभडे सरांसारख्या चांगल्या कर्तबगार व्यक्ती, तो चांगला व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा वरणगावमध्ये आणण्यासाठी आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनेक बुद्धविहार, अनेक सामाजिक कामं करण्यासाठी मदत केली, अशा व्यक्तीच्या विरोधात दीपक वानखेडे नावाचा व्यक्ती फक्त स्वार्थासाठी, फक्त जागेसाठी, फक्त त्या ठिकाणी ब्लॅकमेलिंग करण्याचं काम करतो. आणि म्हणून या ठिकाणी पुढच्या वेळेस जे आहे हे ब्लॅकमेलिंग करणारे जे लोक आहेत यांना SP, DYSP, inspector यांना मी भेटणार आहे आणि त्याला देखील तुरुंगामध्ये टाकणार आहे की खोटे गुन्हे चंद्रकांत हरिबडे सर या ओबीसी नेत्याविरुद्ध तिथे चारित्र्य हनन करण्याचा, त्यांची चरित्राची हत्या करण्याचा जो प्रकार या ठिकाणी केला आजच्या या बैठकीमध्ये, कारण आम्ही लेवा पाटीदार समाजाच्या सोबत आहोत. हा अन्याय अत्याचार चंद्रकांत हरिबडे सरांसोबत जो झालेला खोटा गुन्हा दाखल झाला तो रद्द व्हावा म्हणून SP साहेब, DYSP साहेब, इन्स्पेक्टर साहेब यांना मी हे निवेदन देणार आहे. त्यांना त्या ठिकाणी जे त्यांना मदत झाली पाहिजे, सहकार्य झालं पाहिजे.